गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी ह्या तळल्या आहेत तिखट मिठाच्या पुऱ्या, आषाढ स्पेशल तिखट मिठाच्या पुऱ्या. तुम्ही पण नक्की करून पहा, सगळ्यांनाच आवडतील अशा ह्या खुसखुशीत पुऱ्या. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे पाणी घेतलं आहे पीठ तिंबण्याकरता. एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे बेसन, एक वाटी छोटी वाटी ज्वारीचं पीठ, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ, हिंग थोडासा घ्यायचा आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा लसण आल्याची पेस्ट, पाव चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा ओवा आणि स्वादानुसार मीठ. आणि हे मिसळणीचा डबा आहे, याच्यातलं काय काय साहित्य लागतं ते मी दाखवते आता तुम्हाला. आणि इथे मी 3 ते 3.5 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. हे कडकडीत गरम करायचं आहे आणि याचं मोहन म्हणून आपल्याला पिठात टाकायचं आहे. तेल तापतंय तोपर्यंत आपण इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अर्ध बोबड्या आपण कुटून घेऊया. त्यात मी मीठ जेवढं लागणार आहे आपल्याला स्वादानुसार तेवढं मीठ टाकलेलं आहे. आता हे अर्ध बोबडं कुटून घेतलं आहे. आता ही पिठं आपण सगळी कालवून घेऊया. गव्हाचं पीठ, बेसन, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ. गव्हाचं पीठ जास्त मेन आहे, ते जास्त घ्यायचं आहे. धना पावडर, ओवा हातावर क्रश करून घ्यायचा आहे, जिरा पावडर, लसण आल्याची पेस्ट, कोथिंबीर. कोथिंबीर बारीक चिरून घ्या. आणि हे आपण हिरवी मिरची आणि मिठाचं जे मिश्रण केलं होतं, कुटून घेतलं होतं ते आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकून घेऊया, पाव चमचा. थोडंसं हिंग टाकायचं आहे चिमटभर आणि लाल मिरची पावडर थोडीशी टाकून घ्या नावासाठी आपण, कारण हिरवी मिरची घातलेली आहे ते लक्षात असू द्या. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तेल तापलं आहे पहा, याचं कडकडीत मोहन आपण घालूया याच्यामध्ये आणि सगळीकडे पिठाला लावून घेऊया. Swadgatha आहे माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला आता हे मी पीठ सगळं व्यवस्थित चोळून घेते आहे, मोहन टाकलेलं आहे त्याला, आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपण हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. एकदम जास्त कडक असा घट्ट गोळाही नाही करायचा आणि सैलसर गोळाही नाही करायचा, मौसूद असा गोळा आपल्याला तिंबून घ्यायचा आहे. हे पहा असा. आता मी हे 15 ते 20 मिनिटाला झाकून ठेवते.
हे पहा, झाली आहेत 15 ते 20 मिनिटं, छान भिजलेलं आहे पीठ हे आपलं. आता तेल पण इकडे तापत ठेवलं आहे. आता आपण या पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊया. हे पहा, साधारण एवढा साईज. पुरी लाटल्यानंतर मी वाटीने कट करून घेते, म्हणजे सर्व पुऱ्या एकसारख्या आकाराच्या होतील. तुम्ही तशीच लाटून तेवढ्या साईजची तळायला घेतली तरी चालेल. हे पहा, अशी एक एक पुरी मी लाटून घेते आहे आणि वाटीने कट करून घेते, म्हणजे एकसारख्या आकाराच्या होतील आणि दिसायलाही छान दिसतील. आता हे आम्ही सगळ्या पुऱ्या तळून घेते. तेल चांगलंच तापलेलं आहे. पहिला लॉट टाकूया आपण आता. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. हे पहा, अशा खमंग तळून काढायच्या आहेत. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. या पुऱ्या 7 ते 8 दिवस टिकतात. तुम्ही प्रवासाला वगैरे बरोबर घेऊन जाऊ शकता किंवा लहान मुलांच्या टिफिनला छोटासा टिफिन म्हणून देऊ शकता. हे पहा, मी आता सगळ्या पुऱ्या तळून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि अशाच सुंदर सुंदर रुचकर स्वादिष्ट रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.